Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज ईश्वरपूर. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. ईश्वरपूर तहसील कार्यालयाला रयत क्रांती संघटनेने धडक दिली आहे. सागर खोत यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी धडक मोर्चा काढलाय. सरकारने मागण्या पूर्ण न केल्यास महाराष्ट्रातून लाखो शेतकरी रस्त्यावर उतरतील, असा इशारा रयत क्रांती संघटनेचे सागर खोत यांनी सरकारला दिलाय.
आज या ठिकाणी ईश्वरपूर तहसील कार्यालयावरती वाळवा तालुक्यातल्या हजारो शेतकऱ्यांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी धडक मोर्चा काढला, आंदोलन केलं. त्याला कारण आहे, पहिला सगळ्यात मुद्दा की जो गोवंश हत्याबंदी कायदा झाला आहे त्या कायद्यात सुधारणा करा. दुसरा मुद्दा की उसाला त्या ठिकाणी प्रतिटन 4000 रुपये दर मिळावा. तिसरा मुद्दा, गाईच्या दुधास प्रति लिटर 40 रुपये दर मिळावा. चौथा मुद्दा की कांद्याला त्या ठिकाणी 40 रुपये किलो दर मिळावा. आणि शेवटचा मुद्दा की संपूर्ण कर्जमाफी व्हावी आणि जे रेग्युलर कर्ज भरतात, नियमित कर्ज भरतात त्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान म्हणून 1 लाख रुपये मिळावे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आमचा आत्ताचा गोवंश हत्याबंदी कायदा, त्यातनं आम्ही या ठिकाणी सरकारला आज आव्हान केलंय, सांगितलंय, विनंती केली की या कायद्यात बदल करा, कारण या कायद्यामध्ये फक्त देशी वाण असला पाहिजे, देशी गाई, देशी जनावर असले पाहिजेत. जर्शी गाई असतील, म्हशी असतील, रेडे असतील, जर्शी वाण असेल या कायद्यातनं वगळून टाका. कारण जर्शी वाण हा शेतकऱ्यांना जादा उत्पादन देऊन 2 रुपये जास्त मिळावेत, आर्थिक उलाढाल चालावी म्हणून खऱ्या अर्थानं जर्शी जनावरं तयार झाली, जर्शी वाण तयार झालं. पण काही बोगस गोरक्षक जर्शी गाई पकडायला लागल्या, म्हशी पकडायला लागले, त्यामुळे व्यापारी आज शेतकऱ्यांच्याकडे येऊन त्या ठिकाणी जनावरं न्यायला तयार नाही. त्याचा परिणाम असा झाला की शेतकऱ्यांच्या आज गोट्यामध्ये भाकड जर्शी गाया पडून आहेत शेतकऱ्यांच्या गोट्यामध्ये. भाकड जर्शी गायीने जन्म घातलेला जे बैल असतो, जो खोंड असतो, तो कुठल्याच कामाचा नसतो, तो तसाच गोट्यामध्ये पडून आहे. भाकड म्हैस पडून आहे. एखादी आजारी जर्शी गाय असेल तर ती गोट्यात पडून आहे. अरे आमचं म्हणणं आहे की देशी गाय जपली पाहिजे, तिचं संवर्धन करूया. देशी गाय शेतकऱ्यांना सुद्धा गोमाता असते. देशी गाय आम्ही कुठल्याही व्यापाऱ्याला विकायला देत नाही. तुम्हाला जर देशी गाय त्या ठिकाणी कुणी नेताना आणताना जर दिसली तर आमची उलट गोरक्षकांना विनंती आहे, तुम्ही त्यांना मारा, ठोका, फासावर चढवा, पण जर्शी गाया म्हशी यांना तुम्ही बाबांनो त्रास देऊ नका, नाहीतर शेतकऱ्याचा हा धंदा सगळा त्या ठिकाणी अडचणीत येईल. भविष्याच्या काळामध्ये गोट्यात एक सुद्धा त्या ठिकाणी जर्शी गाय आणि म्हशी दिसणार नाहीत. आणि म्हणून आम्ही हे आंदोलन केलं की जे ठराविक बोगस गोरक्षक या कायद्याचा वापर करून स्वतःच्या घराची चूल पेटवत आहेत, त्यांनी ह्याचा व्यवसाय केला, धंदा केला, आम्हाला धमक्या देत आहेत आणि धमक्यांच्या माध्यमातून आम्ही थांबणारी माणसं नाही, कारण शेवटी आमचं सुद्धा बेणं ही शेतकऱ्यांचं बेणं आहे, आमचं सुद्धा खऱ्या अर्थानं रक्त ही शेतकऱ्यांचं रक्त आहे. म्हणून याला जातीय नाव न देता, धार्मिक या गोष्टीला न नेता आपण सगळ्यांची जात शेतकरी आहे बघून आपण सगळ्यांनी देशी वाण जपूया, देशी गाई 100% जपूया. आपल्याला देशी वाण मध्ये जेवढी जनावर येते तेवढी जपूया, पण जर्शी जनावर ह्यातनं वगळावीत म्हणून आम्ही हे आंदोलन केलंय. आणि जर नक्कीच ह्याचा परिणाम चांगला झाला नाही, शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही, तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे लाखोंच्या संख्येनं शेतकरी येणाऱ्या काळात महाराष्ट्रभर रस्त्यावरती उतरल्याशिवाय तो शांत बसणार नाही, असं या ठिकाणी मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवाहन केलंय.
Geo Marathi, ते धडक ते धडक.